प्लॉट विकसित करण्यासाठी आणि बिअर शॉपीला भांडवल म्हणून घेतलेली रक घेतलेली सव्वीस लाख पाचशे रुपये रक्कम परत करण्यास नकार देऊन एका व्यापाऱ्याची फसवणूक केलेल्या प्रकरण उघडकीस आलं आहे. या प्रकरणी प्रफुल्ल महादेव कमलाकर यांनी संशयित राजू उर्फ राशीद खान बाबासाब जमादार यांच्याविरुद्ध सांगली शहर पोलीस गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी, फिर्यादी कमलाकर यांचा यांना कुपवाड एम I D सीमधील प्लॉट विकसित करण्यासाठी संशयित जमादार याने पंधरा लाख रुपये घेतले होते. या रकमेवर पंचवीस लाख रुपये देण्याचे मान्य केले होते. तसेच मिरजेतील गुरु बियर आणि अँड वाईन शॉप चालवण्यासाठी फिर्यादी कमलाकर यांच्याकडून बारा लाख रुपये घेतले होते. दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार सतरा ते पंचवीस जानेवारी दोन हजार अठरा या कालावधीत हा प्रकार घडला. फिर्यादी कमलाकर यांनी संशयित जमादार यास बँकेतून ऑनलाईन सव्वीस लाख पंचवीस हजार रुपये दिले होते. वारंवार मागणी करूनही जमादार यांनी टाळाटाळ केली. त्यामुळे फसवणूक झाल्याचे कमलाकर यांना लक्षात आले. त्यामुळे जमादार जमादारविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल केला.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.